नावान सोयाबीन हवीर सुरू शेतकरी एकजुटीचा विजय असो शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा विजय असो शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारच्या नावान शेतकऱ्याचा विमा बुडवणाऱ्या सरकारच्या नावान शेतकऱ्यांना अडचणीत आणणाऱ्या सरकारच्या नावान

अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे केवळ देण्यात नव्हे यासाठी वारंवार आंदोलन केले आहेत पंच्याऐंशी इतकी अल्प मदत देऊन शेतकऱ्यांच्या जखमीवर मीठ चोळलेलं आहे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे शे जमा होतील आणि शेतकऱ्यांची दिवाळी गोळ होईल असं सरकारचं आश्वासन कागदावर राहिलं शेतकऱ्यांना ऐन दिवाळीमध्ये काय दिवाळी साजरी करावी लागली दुसरी गोष्ट म्हणजे जे सोयाबीन थोडंफार शिल्लक राहिलं होतं ते विकण्यासाठी शेतकऱ्यांना बाजार भावामध्ये तब्बल पस्तीसशे ते अडतीसशे रुपये भावानं विकावं लागलं केंद्र शासनाचा जो हमी भाव आहे पाच हजार तीनशे रुपये तो आधुनिक शासनाने खरेदी केरू केलेली नाहीत एकंदरीत सरकार जे आहे ते शेतकऱ्याच्या विरोधामध्ये आहे आणि या सरकारनं शेतकऱ्यांना दिवाळीमध्ये शिमदा करायची वेळ लावलेली आहे याचा निषेध म्हणून आज आम्ही सगळे सामाजिक कार्यकर्ते विविध जे सहकारी आहेत ते जिल्हाधिकारी समोर सोयाबीनची होळी करून सरकारच्या नावानं शिमगा साजरा केला आहे आमची सरकारला अशी विनंती शासनानं तातडीनं मोठ्या प्रमाणावर भरीव निधी शेतकऱ्यांना देण्यात यावा